नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ऋषिकेश सरोदे, Bullspar Organic Earth या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण ओतूर या गावामध्ये आलेलो आहे. श्री बागायतदार श्री राजेंद्र शिरसाठ यांच्या प्लॉटला आलेलो आहे. तर त्यांनी आपलं तृणधीरा हे प्रोडक्ट तणनाशकामध्ये वापरलं होतं, तर त्यांना रिझल्ट वगैरे कसे आले ते आपण त्यांना विचारूया. नमस्कार दादा, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र शिरसाठ, कंपोस्ट नेतवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ अडतीस पंचवीस नव्याण्णव.
आपण काय काय वापरलं होतं तणनाशकामध्ये?
मी धानुका कंपनीचं वन किल हे प्रॉडक्ट वापरलं होतं तणनाशक म्हणून कांद्याला, आणि त्याच्यामध्ये आपलं तृणधीरा हा प्रॉडक्ट वापरला होता बुलस्पार कंपनीचा.
तर ते वापरलं काय वाटलं आपल्याला?
वापरल्यावर कांदा नेहमी जसा ट्रेसमध्ये जातो आपण, झिंक वापरल्यानंतर सुद्धा ट्रेसमध्येच कांदा जात असतो, तो प्रकार मला दिसला नाही. तुम्ही पा- पाहू शकता कांदे अं, किती फ्रेश वाटतात. मारल्याला मला वाटते पाच सहा दिवस झालेत फक्त आता.
सहा दिवस झाले.
हो.
झटका वगैरे काहीच दिसला नाही.
झटका हा ब- बसलेलाच नाही. कांदे वाकडे होणे किंवा कांदे त्याला स्पॉट येणे, ट्रेसमध्ये जाणे, हा प्रकार ह्या तृणधीरामुळं एकदम अं, व्यवस्थित झालाय.
किती आपलं क्षेत्र आहे?
इथं दीड एकर आहे.
दीड एकर. एकर भरसाठी आपण मारलो होतं ना?
हो, एक एकरला मारलं होतं.
तर झटका वगैरे काहीच वाटलं? मागच्या वर्षी काय वापरलं होतं आपण?
नाही नाही नाही, मागच्या वर्षी झिंक वापरलं होतं ते- हा, तणनाशकाबरोबर झिंक वापरलं होतं आणि झटका बसतोच नेहमी, पण ह्या प्रॉडक्ट पहिलाच असा दिसलाय की कांद्या एक सुद्धा कांदा असा वाकडा किंवा ट्रेसमध्ये गेल्यासारखा किंवा त्याला अं, सफेद स्पॉट येतो, हा प्रकार झालाच नाही.
झिंक वापरलं होतं. झिंक वापरलं तरी झटका बसला होता.
हा पहिल्यांदा झालाय, ते फक्त या तृणधीरा या प्रॉडक्टमुळे झाला.